नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर आपले बरेच व्हिडिओ म्हणजे आउटडोअरचे पण आता येतातच येत. मी आता फिरायला वगैरे जातो कुठे किंवा गायत्री पण फिरायला जाते, तर आमचे व्हिडिओ वगैरे येतात ते. मित्रांनो, मी आता म्हणजे फ्रंट कॅमेरा चालू केला होता, पण क्लॅरिटी वगैरे व्यवस्थित येत नव्हती मित्रांनो, त्याच्यासाठी मी काय फ्रंट कॅमेरा चालू केला नाही. म्हटलं चल गायत्री काम करते जे, म्हटलं भांडे वगैरे घासण्याचं, तिचं भांडे घासण्याचं पण काम होऊन जाईल आणि मी आपला एक व्हिडिओ पण बनवला जाईल म्हटलं. तर मित्रांनो, म्हणजे ना आता मुंबईमध्ये असं झालं आहे मित्रांनो की बरेच लोक आता कसे म्हणजे माझे मित्रपरिवार पण आहे, बरेच लोक आता लोन वगैरे काढून फ्लॅट वगैरे बुक करतायत, घेतायत फ्लॅट वगैरे. तर त्यांना एक सांगायचं, घेतायत चांगली गोष्ट आहे मित्रांनो, फ्युचरसाठी फ्लॅट वगैरे घेणं चांगलीच गोष्ट आहे. पण माझ्याच ऑफिसमधले काही मित्रांनी जे फ्लॅट घेतले होते, लग्नाच्या आधी घेऊन ठेवले होते त्यांनी फ्लॅट, म्हणजे ते फ्लॅट घेऊन त्यांना फक्त आता 6 महिने 7 महिने झाले आहेत. पण आज त्यांना एवढा पश्चाताप येतो आहे की ते बोलते की एवढं लोन काढून आम्ही फ्लॅट घेतला आहे तर आम्हाला रात्रभर झोप येत नाही म्हणे. म्हणजे त्यांची सत्य परिस्थिती सांगतो मित्रांनो. ते डायरेक्ट असं बोलतायत की तो फ्लॅट कुठेतरी विकून द्यावा म्हणे आणि कुठेतरी चॉलमध्ये राहिलेलं परवडेल, कारण की म्हणे सेविंग काहीच राहत नाही आहे. सगळं जे काय डायरेक्ट 35,000 रुपये हप्ता जातो महिन्याला, 35,000 रुपये कट होतात, पगार असते 60-70 हजार पगार आहे, त्याच्यामधनं त्या बिल्डिंगचा परत मेंटेनन्स वगैरे असतो, सिक्युरिटीचे पैसे म्हणा, परत आपलं लाईट बिलपासून सगळ्या गोष्टी त्या भरा. म्हणजे ते बोलतात की हातामध्ये काहीच उरत नाही म्हणे पैसे म्हणे. त्यांना म्हटलं तुम्ही या गोष्टी लग्नाच्या आधी विचार करायला पाहिजे होतं म्हटलं. कसं आहे आजकाल म्हणजे पोरांचं कसं झालं आहे, एकदम लाईफ सेट पाहिजे असं ते विचार करतात. मुंबईसारख्या सिटीमध्ये असं विचार करतात ते लाईफ एकदम सेट पाहिजे, स्वतःचा फ्लॅट पाहिजे, मग लग्न वगैरे होईल, या सगळ्या गोष्टींचा विचार करतात. मित्रांनो, लग्न नक्की होईल, असं नाही की ज्यांच्याकडे घर असतं तेव्हाच लग्न होतं, तर ज्यांच्याकडे घर नाही त्यांचं पण लग्न होतं. आता माझ्याकडे बघा ना, माझंच बघा ना, माझं कुठे घरदार काय होतं मुंबईमध्ये. तुला खरं खरं सांगितलं होतं ना गायत्री की घरदार वगैरे काहीच नाही म्हटलं मुंबईमध्ये, बरोबर की नाही? आता मित्रांनो तेच एवढंच माझं म्हणणं आहे की तुम्ही लोन काढून जे घर घेतात ना तर थोडा विचार करून घ्या. हां, जर तुमचा बॅकअप वगैरे चांगला स्ट्रॉंग असेल ना तरच लोन काढा. लोनचं कसं असतं मित्रांनो, घेताना खूप चांगलं वाटतं ते, पण जेव्हा ते भरायचा टाईम येतो ना लोन भरायचा, तेव्हा नाके नऊ येऊन जाते माहिती आहे का. जो माणूस आज करता सरता तो घरामध्ये असेल ना, ज्याच्या अकाउंटमध्ये ते पैसे जात असतील, त्याने ते लोन काढलं असेल, त्याला एकदा विचारा, त्याला रात्र रात्रभर झोप येत नसेल, कारण की तो बिचारा नेहमी टेन्शनमध्ये असतो. एक हप्ता पण चुकला ना मित्रांनो तरी ते बँकवाले घराकडे येऊन जातात आपल्या. म्हणजे लोन काढणं म्हणजे ना एक डोक्याला टेन्शनच येते लोन काढून घर वगैरे घेणं म्हणजे. मी तर म्हणतो आपल्याकडे थोडीफार RD करत राहायची. पेमेंट जर 50,000 असेल ना, 25,000ची डायरेक्ट RD करत राहायची. जे पण पैसे 5 वर्षामध्ये 4 वर्षामध्ये जमा होतील ना, गावाकडे मस्त जमीन वगैरे घेऊन घ्यायची, तिथं व्यवसाय वगैरे काही ना काही चालू करून द्यायचा. पण मी तरी म्हणजे सांगेल की मुंबईमध्ये लोन वगैरे काढून घर घेण्याच्या भानगडीत अजिबात पडू नका मित्रांनो. ते एकदम डोक्याला टेन्शनच आहे. सांगा ना मला, एवढं लोन वगैरे काढतात तुम्ही आणि जमीन वगैरे काहीच भेटत नाही. ते फक्त 4 भिंती भेटतात. त्या 4 भिंतींमध्ये 20 वर्षापर्यंत लोनच भरत राहायचं आणि ते लोन फिटेपर्यंत तोपर्यंत भिंतीला तडा पडून जातात मित्रांनो. म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी बघतोय असे बिल्डिंगांमध्ये घरं घेतात आणि आपला एरिया पण चांगला नाही. एरिया पण किती 300चा, 200-250चा, 400चा एरिया असतो मित्रांनो. ते पनवेल वगैरे साईडला गेला तिकडेच कुठेतरी 600-700चा एरिया भेटतो रूमचा. नाहीतर इकडे अंधेरी बोरिवलीला मी फ्लॅटमध्ये रूम म्हणजे माझ्या मित्रांच्या फ्लॅटीत गेलो होतो. ते लोन भरून भरूनच एकदम टेन्शनमध्ये येते. तरी म्हटलं फ्लॅट वगैरे बघूया म्हटलं, एकदम 250चा आणि 300चा एरिया आहे. अरे म्हटलं एवढ्या रूमसाठी तुम्ही डायरेक्ट 50 लाख. कुठले चणे? हां भिज ना, भिजून ठेव ना चणे.
तुम्ही उद्या पोहे बनवायला जाताय ना?
नाही नाही, चणे आणि मुंगच दे ना मस्त. चांगले असतात ना चणे मुंग पण चांगले असतात ना, काय त्याला भिजून दे ना. हा तर मित्रांनो कंटिन्यू करते. उद्या माझी नाश्त्याची तयारी आहे, टिफिनसाठी नाश्ता वगैरे असतो ना, तर ते बघा चणे वगैरे घेऊन जातो मी. तर काय नाही, हे बघा तुम्हाला म्हणजे जर वाटत असेल की तुम्ही भरू शकतात बाबा 20 वर्षापर्यंत तुमचा गव्हर्नमेंट जॉब आहे, चांगला पैसा येवा आहे, तर नक्की घ्या तुम्ही. असं नाही म्हणत की नकाच घेऊ तुम्ही लोनवरती घर. बघा घर सगळ्यांना गरजेचं आहे मित्रांनो, घर घ्यायलाच पाहिजे. पण याच्यासाठी नका घेऊ की तुमचं लग्न होत नाही आहे, मग तुम्हाला मुलगी कोण देत नाही आहे, मग आमचे पाहुणे म्हणतायत, त्याच्यासाठी घर घेऊ नका मित्रांनो, अजिबात एकदम चुकीचं आहे. लोन वगैरे डोक्यावरती घेऊ नका तुम्ही, कारण की बघा लोन डोक्यावर असणं म्हणजे डायरेक्ट आपलं अर्ध आयुष्य संपल्यासारखंच आहे मित्रांनो. आपण चांगल्या प्रकारे जगू शकत नाही डायरेक्ट. म्हणजे प्रत्येक गोष्टीचा आपण विचारच करत राहतो, म्हणजे माणूस ना टेन्शनमध्येच अर्धा मरून जातो मित्रांनो ते लोन जर डोक्यावर राहिलं तर. या जगामध्ये तोच माणूस सुखी आहे ज्याच्या डोक्यावरती कर्ज अजिबात नाही मित्रांनो. आता आमचे शेतकरी राजा बघा ना, असेल त्यांच्या डोक्यावरती पण कर्ज वगैरे असतं. आमच्या खानदेश साईडला आलेत ना तुम्ही, असतात थोडंफार कर्ज वगैरे असतात, पण एकदम चांगल्या पद्धतीने जीवन जगतायत मित्रांनो ते. मग मी तर म्हणतो ते सिटी एरियापेक्षा आपल्या ग्रामीण भागामधले लोक चांगले जीवन जगतायत, एकदम नो टेन्शन, लोन नाही काय नाही, एकदम टेन्शन फ्री जीवन जगतायत. आणि इथं मुंबईमध्ये बघतोय प्रत्येकजण एकदम टेन्शनमध्येच, कारण की ज्या त्या मित्राला विचारतो ना मी, म्हणजे सगळ्यांनीच मित्रांनी फ्लॅट नाही घेतला आहे, बाकीच्या चॉलमध्ये पण राहतात, पण एक दोन जणांनी फ्लॅट घेतलेत. ते एकदम एवढे टेन्शनमध्ये असतात ना, आधी जेवढे फ्रेंडली बोलायचे आमच्याशी, आता बोलणं चालणं सगळं सोडून दिलंय. लग्न झाल्यापासून ते लोनच्याच गोष्टी बोलत राहतात. ते आम्हाला म्हणजे नेहमी सजेस्ट करत राहतात की भूषण भाऊ म्हणे अजिबात लोनच्या भानगडीत पडू नको, आम्हाला ते फ्लॅट विकायचा आहे आता म्हणे, ते विकून ते लोन फेडतो आम्ही आणि सगळं मोकळं करतो, त्यापेक्षा चॉलमध्ये राहिलेलं परवडतं. खरं सांगतो हा गायत्री, म्हणून मित्रांनो, विचार करा काही गोष्टींचा. घ्या, नक्की घ्या. तुमच्याकडे जास्त पैसा असेल ना, लोन काढून नक्की घ्या किंवा स्वतःच्या जेवढे पैसे तुमच्याकडे जमा असतील त्या पैशाने तुम्ही घर घ्या. घर खूप गरजेचं आहे मित्रांनो, तसं काही नाही. फक्त थोडं जे माझ्यासारखे ग्रामीण भागातनं मुंबईमध्ये आले आहे आणि जे एकदम असे बिल्डिंगांचे स्वप्न बघतायत, फ्लॅटमध्ये राहण्याचे स्वप्न बघतायत, तर थोडं विचार करूनच घ्यावं. कारण की लाईफ बघा, लाईफमध्ये पुढे काय काय होईल, बऱ्याच अडचणी पण येतात आयुष्यामध्ये लग्न झाल्यानंतर, तेव्हा पण आपल्याला पैसा वगैरे लागतो मित्रांनो. त्याच्यासाठी थोडा विचार करा, तेव्हाच लोन वगैरे काढा, कर्ज वगैरे काढा. कारण की कर्ज काढणं म्हणजे एक टेन्शनच आहे मित्रांनो ते. चला आपण हो तेच ना, कारण की हप्ता भरणंच आहे काहीतरी, कुठून पण आणा पैसे, तुम्हाला भरायचाच आहे मित्रांनो हप्ता.
खायचं काम नसतं का? हा.
म्हणून थोडा विचार करा, फ्लॅट वगैरे घेतायत ना तुम्ही, तर थोडा विचार करा. मी ग्रामीण भागातलेच म्हणतोय मित्रांनो, जे आपली सिटी एरियामध्ये राहत आहेत त्यांच्यासाठी काय नाही, ते आधीपासूनच करोडपती आहेत. मी माझ्यासारखे जे आपले म्हणजे गरीब लोक जे माझ्यासारखे मुंबईमध्ये येतात जॉबसाठी, 30,000 40,000मध्ये जॉब करतात, पण तरी पण ते फ्लॅट घेण्याचं स्वप्न बघतात. नक्की बघा मित्रांनो, फ्लॅट घेण्याचं स्वप्न नक्की बघा, पण एवढ्यात नका घेऊ असं एकदम 30 लाख आणि 35 लाखाचं कर्ज तर अजिबात करू नका, मी एवढं तुम्हाला सांगेल. ठीक आहे, तुम्हाला डाऊन पेमेंट वगैरे तुम्ही जर जास्त करू शकाल ना, तर तेव्हा नक्की तुम्ही फ्लॅट घ्या. पण तुम्ही जर 5 आणि 10 लाख तुम्ही डाऊन पेमेंट करणार आणि 30-40 लाख रुपये डोक्यावरती कर्ज ठेवणार, तर मला सांगा काय फायदा आहे त्याचा. मग त्यापेक्षा FD RD वगैरे केलेली बरी आहे ना मित्रांनो त्याच्यापेक्षा. मग ते नंतर फ्युचरमध्ये सिटीमध्ये जरुरी थोडी की सिटीमध्येच फ्लॅट वगैरे घ्यायला पाहिजे. आपला ग्रामीण साईडला पण चांगला बंगला बांधला जाईल मित्रांनो, 30 लाखामध्ये चांगला बंगला होऊन जातो. तर बघा, विचार करा, आता तुमच्यावरती माझं सांगण्याचं काम आहे. कारण की मला पण गायत्री म्हणजे एक दोन वेळा बोलली होती फ्लॅट वगैरे घेऊया आपण, पुढे बुक वगैरे करू. पण नंतर मी तिला रियालिटी सांगितली सगळी. म्हटलं बघ, लोन वगैरे काढणार, एवढं वर्ष भरणार, लोन काढणं म्हणजे 20 वर्ष काही करून भरणं जे. म्हटलं बघ 20 वर्ष.
आणि थोडीफार डाऊन पेमेंट राहिली जमा करायला, कॅश राहिली तर मग काही नाही वाटत भरायला.
हा तेच ना, थोडी जास्त पाहिजे ना, 5 आणि 10 लाखमध्ये काहीच होत नाही, बरोबर की नाही काहीतरी.
थोडे हप्ते कमी होतील ना. काहीच नाही होत.
डाऊन पेमेंट थोडी जास्तच पाहिजे तेव्हा ठीक आहे.
ते राहिला 70,000, हा काही 1 लाखाचं असं नाही आहे ना. मग ते राहिला करोडची बात आहे इथं.
नाही ते डायरेक्ट 60 लाख, 70 लाख आणि 80 लाखाचा फ्लॅट आहे, बरोबर की नाही?
मग मग 70 लाख राहिले आणि 5 लाख जमा करायचे, काय होणार आहे?
हा मग तेच ना, आपण म्हातारे होईपर्यंत ते कर्जच फेडत राहा.
फेडा तिथं 65 लाखाचे हप्ते. मग
म्हणजे स्वतःच्या घरामध्ये राहिल्यासारखं नाहीच आहे ना काहीतरी, ते बँकवाल्यांचंच घर आहे ना मग ते.
हा, सगळे वाईट केस होऊन जातील, हप्तेच भरत राहा, म्हातारे होऊन जा.
ठीक आहे, आता आपल्या पोरांसाठी आपण मग ते एक प्रकारचं टेन्शन असतं ना, आपण पोराबाळांना पण कुठे फिरायला घेऊन जाऊ शकत नाही, काही नाही. ठीक आहे, आपण पोराबाळांचा विचार करतो, त्यांच्यासाठीच फ्लॅट वगैरे घेतो आपण. पण बघा आता तुमच्यावरती आहे मित्रांनो, तसं काही नाही. एक मला फक्त सांगायचं होतं, जे ग्रामीण भागातनं पोरं येतात त्यांना सांगायचं होतं, बाकी काही नाही. बाकी तुमचा विचार आहे मित्रांनो. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.